रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 25 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, पाहूयात. मित्रांनो, आज लासलगाव येथे कांदा भावामध्ये थोडी सुधारणा आहे, तर किती सुधारणा झालेली आहे सविस्तरपणे याची माहिती जाणून घेऊयात. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 13,500 क्विंटल आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2590 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसोल येथे 2000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2026 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे 3000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे 1357 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2701 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 1166 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 2000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2591 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकलेले आहेत. लासलगाव येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये किलो मागे 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर विंचूर येथे 2800 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2151 रुपये क्विंटलपर्यंत विकला. पारनेर येथे 23,971 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांदे 2300 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त 3200 रुपये क्विंटलपर्यंत पारनेर येथे आज लाल कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.